मनाचे श्लोक, श्लोक क्रमांक 17. मनी मानव व्यर्थ चिंता वाहते, अकस्मात होणार होऊन जाते. गडे भोगणे सर्व हे कर्मयोगे, मती मंदते खेद मानी वियोगे. जय जय रघुवीर समर्थ. प्रस्तुतच्या श्लोकामध्ये समर्थ आपल्याला असं सांगतात की मनी मानव व्यर्थ चिंता वाहते. बरोबर आहे की सगळ्या गोष्टीचं सुखाचं आणि दुःखाचं मूळ कारण काय आहे ना, तर माणसाचं मन आहे. आणि मन जे असं असतं की जे बराच वेळेस ते एक तर वयाच्या मागे रेंगाळतं, नाही तर वयाच्या पुढे रेंगाळतं, म्हणजे वास्तवाला धरून कधी ते राहत नाही. आणि ज्याला मनाला वास्तवाला धरून ठेवायचं असेल त्याच्यासाठी हे मनाचे श्लोक समर्थांनी इथे लिहिलेले आहेत. हे मनाच्या श्लोकाचा अभ्यास जेव्हा आम्ही करतो तेव्हा आमचं मन हे वास्तवामध्ये जास्तीत जास्त पद्धतीनं तयार होतं, कारण तशीच मुळात समर्थांची शिकवण आहे आणि या ग्रंथाची तशी फलश्रुती आहे. कारण हे त्यांच्या तपश्चर्येतून बाहेर आलेले शब्द आहेत. हे शब्द नाहीये, हे मंत्र आहे, हे समर्थांचे मंत्र आहेत. मन हेची मंत्र शुद्ध ठेवा, पुढे ते म्हणतातच आपल्याला. आणि म्हणून आजच्या श्लोकामध्ये समर्थ आपल्याला अशी शिकवण देतात की मनी मानवा व्यर्थ चिंता वाहते, उगाच चिंता. आणि चिंता म्हणजे काय, मी आपल्याला मागे सांगितलेलं आहे. माझे सद्गुरुनाथ पूर्णवादाचार्य परमपूजनीय जीवन सम्राट सद्गुरू समर्थ डॉक्टर रामचंद्र महाराज यांनी 1953 साली जो ग्रंथ प्रकाशित केला तोंडोळा, त्याच्यात एक प्रकरण आलेलं आहे चिंतेचे प्रकार. आणि चिंता दोन प्रकारची असते, एक परिणामात्मक चिंता असते, एक योजनात्मक चिंता असते. परिणामात्मक चिंता म्हणजे केलेल्या कृत्याचा काय आणि कसा परिणाम होईल याच्याबद्दलची जी धास्ती असते त्याला परिणामात्मक चिंता म्हणतात. पण योजनात्मक चिंता म्हणजे आता उद्या आपल्याला बाजारात जायचंय, आपल्याकडे पैसे आहेत का, मग वेळेवरती बाजारात गेलं पाहिजे, मग आपल्याला नेमकी कोणती भाज्या आणायच्या, याची जी चिंता असते ती योजनात्मक चिंता असते. आणि म्हणून इथे सद्गुरू समर्थ डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर असं सांगतात की योजनात्मक चिंताच करा, परिणामात्मक चिंता करू नका. त्याच्यानंतर पुढे सांगतात की अकस्मात होणार होऊन जाते, आणि जे घडायचं ते घेऊन जातं. उगीच मनुष्य फालतू चिंता करून ठेवत असतो. आणि घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे, मती मंदते खेद मानी वियोगे. आणि हे जे घडणार आहे ना आयुष्यामध्ये, ते घडतच असतं. प्रत्येक गोष्टी असतात. मनुष्य जेव्हा जगत असतो तेव्हा तो एकटा नसतो, अनेक गोष्टी त्याला गोष्ट साथ देत असतात. त्याचं संचित, त्याचं प्रारब्ध, त्याचं क्रियमान या गोष्टी थोड्याशा आपण बाजूला ठेवू. तदनंतर त्याच्या आयुष्यामध्ये येणारे परिस्थितीनुरूप वयापरत्वे येणारा संघर्ष, जसं की शरीराची क्षमता क्षीण होणे, गलित गात्र होणे, हा सुद्धा एक खूप मोठा संघर्ष, पण त्यालाही आपल्याला समोर जायचंय. आणि त्याच्यानंतर अजून एक की काही गोष्टी जास्त ना त्या कर्मयोगाने, जसं मी आता सांगितलं की संचित, प्रारब्ध आणि क्रियमान या गोष्टी जास्त त्या कर्मयोगाने माणसाला प्राप्त होतात. काही वयापरत्वे येतात, काही नैसर्गिक आपत्ती सुद्धा आपल्याला खेळवत असते, घोळवत असते, लोळवत असते. हे सर्व होत असतं आणि ही जगराटी आहे, ही जनरीत आहे. पण काय होतं, त्या गोष्टीचा आपल्याला वियोग झाला की माणसाचं मन काय करतं मग? दुःख. नाही ना, मग ते आमच्याकडं होतं ना, आणि मग इतकी मोठी आमची इस्टेट होती आणि मग ती गेली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्राचा जेव्हा आम्ही अभ्यास करतो तेव्हा आपल्याला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना किती वेळेस तह करावा लागला. ठीक आहे ना, येतात घटना घडतात, क्षणभर मागे व्हायचं आणि मग पुन्हा नेटाने जोमाने पुन्हा नव्या दमाने आपल्याला पुढे जायचं असतं. त्याच्यामुळे प्रसंग येत असतात, त्याचा जास्त खेद मानू नये, ते जास्त चिंता करू नये. आणि म्हणून मी तर म्हणतो की जो व्यक्ती या समर्थांच्या मंत्रांवरती जो विश्वास ठेवील त्याच्या जीवनामध्ये खेद, चिंता, भय, नैराश्य या गोष्टी त्याच्या जीवनात असूच शकत नाही. आणि म्हणून मुखातून एकदा समर्थांचा फोटो बघितला की आपोआप आपल्या मुखातून निघतं जय जय रघुवीर समर्थ.